नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सध्या गणेश उत्सव सुरू आहे आणि गणेश उत्सव झाल्यानंतर लगेच पित्र पंधरवाडा सुरू होत असतो. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एका क्रमाने एक बरोबर सणवार सुरू होतात. आता गणपती बाप्पा आले, शंकर भगवान येऊन गेलेत आणि आता पुढे नवरात्र येईल, म्हणजे बरोबर एकामागे एक सण येतात आणि आपल्याकडनं ह्या सेवा करून घेतात. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांना पितर पंधरवाड्यामध्ये आपल्या पितृजांना मोक्ष कसं मिळेल, आपण त्यांची सेवा कशी करावी याविषयी बोलणार आहे. खूप जण लगातार जेव्हा माझ्याकडे मार्गदर्शनसाठी येतात आणि जसं मी ज्योतिष आहे, मी लगातार आपल्या सगळ्यांना सांगते की मी कुंडली बघते, मार्गदर्शन करते. मी खूप जणांच्या कुंडलीमध्ये सुद्धा बघते आणि कोणाच्या घराचं वास्तूसुद्धा करायला जाते तर बघते की पितरांचा दोष इतका भयंकर असतो त्यांना की पिढी न पिढी असतो, पण तरीही त्यांच्या लक्षात येत नाही. घरामधली कामं न होणे, पुत्रप्राप्ती या संतानप्राप्ती न होणे, घरामध्ये बरकत न राहणे या त्या घरामध्ये शुभ विवाह होणेच नाही, अशा भरपूर काही गोष्टी मला कुंडलीमध्ये दिसत असतात. डिवोर्स होणे, नवरा बायकोंचं न पटणे, लगातार काही ना काही काही ना काही असं म्हटलं जातं की खूप वाईट गोष्टी अशा लोकांसोबत घडत असतात. अशा वेळेस तिथे मी नेहमी बघते, मला भास होतो की ते पितरांचा असतो. आता का असतो? कोणाच्या घरामध्ये पूर्वज असो या त्यांच्या सध्याच्या पिढीतलं कोणी अपघाती मरणे, कोणी सुसाईड करणे, कोणाचा ॲक्सिडेंट होणे, या कोणाचं असं म्हणा की बिमारी भयंकर झाली आहे आणि त्यांची इच्छा नसताना सुद्धा त्यांना मरण मिळालेलं आहे. मग असं म्हणतात ना की आत्मा ही तृप्त झालेली नव्हतीच ना, त्यांनी काही बघितलंच नाही. मग अशा वेळेस पितरांचा दोष आपल्या घराला लागतो, आपल्या लेकरांना लागतो, आपल्याला लागतो. मग काय करायला पाहिजे? आपण तर वर्षानुवर्ष पितरांचं काही करत नाही, फक्त पितर पंधरवड्यामध्ये पितरांच्या नावाचं पात्र टाकायचं आणि झालं, बस विषय कट, असं नसतं. आपल्याला आपल्या पितरांची सेवा जर वर्षभर करता नसेल येत तर आपण या 15 दिवसामध्ये करायची. आता ती कशी करायची मी सांगणार आहे. खूप जण म्हणतात की आमच्या गावी सासू सासरे आहे, आमचे मोठे म्हणजे माझ्या मिस्टरांचे मोठे भाऊ आहे, जाऊ आहे, ते करतात. ते जरी करत असेल तरी आपल्याला सुद्धा करायचं आहे. घरातल्या कोणत्याही मेंबरनी जर पितरांची सेवा केली तर सगळ्यांना याचा आशीर्वाद मिळत असतो. म्हणून सांगते की सगळेच जण करा. कोणी गावी राहतं, कोणी मोठ्या सिटींमध्ये जॉबसाठी येतं, त्यांनी तिथे करायचं, गावाकडचे ते तिथे केले, त्यांचं अध्यात्म त्यांच्याजवळ. आता आपल्याला काय करायचं आहे, जसं पहिल्या दिवशी, जसं गणपती बाप्पा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पितर पंधरवाडा सुरू होणार आहे. 3 पासनं मग घटस्थापना लागणार आहे. आपल्याला या 15 दिवसामध्ये रोज रात्री आपले पूर्ण कामं वगैरे आवरल्यानंतर आपल्या घरी जिथं पाण्याचं बेसिंग असतं, जिथे आपण भांडे घासतो, तिथे मोठं पातेलं आपल्याला घ्यायचं आहे. कामं झाल्यानंतर आणि आपलं बेसिंग असतं, नळ चालू असतं, नळ एकदम एका एका थेंबवर आपल्याला सुरू ठेवायचा आहे. त्या पातेल्यामध्ये रात्रभर पाणी भरेल. आता या पातेल्याच्या बाजूला आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्याच्यामध्ये सरसो राईचं तेल टाकायचं आहे आणि दिवा पेटवायचा आहे आणि या दिव्याचं मुख दक्षिण दिशेकडे करायचं आहे. कुठे करायचं आहे? दक्षिण, साऊथ फेसिंग. आपण जसं कामं आवरून घेतली आपली रात्री, तुम्ही हा प्रयोग रात्री 10:30-11 नंतर करू शकता. कोणाला वाटतं तर 9 वाजतापासून करा. आता हा दिवा मिनिमम म्हणा दोन तास तरी चालेल, तो विजल्यानंतर तरी चालेल. दुसऱ्या दिवशी त्या पातेल्यातलं पाणी घ्या आणि तुम्ही झाडांना टाकू शकता, तुमच्या घराच्या बाहेर सुद्धा टाकून देऊ शकता. असं लगातार 15 दिवस आपल्याला करायचं आहे. पण ज्या दिवशी 15वा दिवस येतो, जसं पित्र अमावस्या येतं, 2 आणि 1 तारखेची पित्र अमावस्या येतं, सर्व पित्री अमावस्या म्हणतात, त्या दिवशी आपल्याला रात्री चालू अमावस्येमध्ये जो आपण दिवा लावणार आहे सरसोचा, त्याच्यामध्ये उडदाची दाणे टाकायचे आहेत, काळे उडीद टाकायचे आहे आणि त्या दिव्याचं तोंड तेच दक्षिण दिशेकडे आपल्याला साऊथ फेसिंगला करायचं आहे. असं आपण 15 दिवस रात्री जेव्हा हा उपाय करणार तर तिथे आपल्याला पितरांना प्रार्थना करायची आहे नाक घासून की हे पित्र भगवान, मी हा तुमचा दिवा लावत आहे, हा दिवा स्वीकार करा आणि आमच्या घरातला पितृदोष दूर करा. पण या पितर पंधरवाड्यामध्ये होत असेल तर बाहेरच्या गरिबांना काही ना काही अन्नदान सुद्धा करा, त्यांना तुम्ही फळं असतील तर फळं दान करा. जर तुम्ही काही अन्नदान नाही करत आहे तर तुमच्या पितरांना मोक्ष मिळत नाही, ते इथेच आजूबाजूला भटकंतीवर राहत असतात आणि आपल्या घरामध्ये शुभ कामं होत नाही, अशुभता आपल्याला दिसत असते आणि फील होतं स्वतःला. जेव्हा पितृदोष असतो ना, मी नेहमी बघते असे लोक लो राहतात, यांच्या चेहऱ्यावर एक अशी म्हणजे काळी छाया असते. आता हा पितरांचा उपाय करताना लेडीजला मध्येच प्रॉब्लेम येतो, या बाहेरगावी जावं लागतं, मग काय करायचं? मग तेव्हा तुम्ही स्टॉप केलं तरी चालेल, पण या 15 दिवसामध्ये जर तुमचा हा उपाय करणं झाला तर तुम्हाला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तरी एक दिवा लावायचा आहे आणि त्याच्यामध्ये अख्खे काळे उडदाचे दाणे टाकायचे आणि हा उपाय चालू अमावस्येमध्ये रात्रीच करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही तो जो दिवा आहे तो साईडला ठेवायचा आणि ते उडदाचे दाणे फेकून द्यायचे. आणि हा जो मी उपाय सांगते नेहमी आपल्याला पितरांच्या दिव्याचा, दर महिन्याच्या अमावस्येला तुम्ही हा दिवा लावत जा. फक्त हा जो पाण्याचा उपाय मी सांगितलेला आहे हा फक्त तुम्हाला या पंधरवाड्यात करायचा आहे. ते पाणी जेव्हा थेंब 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 गळेल असं म्हणतात की तिथे पितरांचा वास असतो, ते पाणी झाडांना टाका. बघा तुम्ही कोणताही उपाय करता मनामधनं हिलिंग पॉवर खूप पॉझिटिव्ह पाहिजे, तेव्हाच आपल्याला खूप चांगले रिझल्ट येतात. आणि प्लीज करा, मी नेहमी सांगत असते, खूप जण म्हणतात तुमची अपॉइंटमेंट मिळत नाही, वेटिंगवर आहे आणि आम्ही एवढ्या दूर पुण्याला नाही येऊ शकत. मी नेहमी सांगते आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघा, हे उपाय करा, मी 100% खात्रीने सांगते आपल्याला रिझल्ट येतील. म्हणतात ना, तुमचे कर्म चांगले असेल, तुमच्यामध्ये जिज्ञासा असेल आणि तुम्ही म्हणतात ना की कर्मानुसार कोणतीही गोष्ट करता, अध्यात्म पण करता, तर ईश्वरसुद्धा आपल्यासोबत असतो. हा उपाय करा, आपल्या जवळचे जेवढे आहे, ज्यांना दोष आहे त्यांना सुद्धा हा व्हिडिओ पाठवा आणि स्वतःसुद्धा करा. धन्यवाद.